नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवच्या दीपस्तंभात पंचवीसवा दीप दीपस्तंभ म्हणून मस्सा खंडेश्वरी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी आणि मानवाच्या अधिकारासाठी सतत झगडणारे असे बजरंग ताटे यांची माहिती करून घेणार आहोत. याचबरोबर आज शिक्षक दिन, शिक्षक दिनावर पण थोडा प्रकाश झोत टाकणार असून धाराशिव येथील एस टी कॉलनीतील शंभूराजे गणेश मंडळाचे काल आमच्या परिवारानं केलेली आरती आणि तिथं झालेल्या विविध स्पर्धाची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्र, दोन ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर साली कळंब ते येरमाळा मार्गावरील मस्सा खंडेश्वरी येथील एक एका दलित आणि सामान्य कुटुंबात जन्म झालेल झालेलं बजरंग ताटे हे नाव आता महाराष्ट्रात सर्वदूर परिचित झालेलं आहे. वयाच्या एकोणीस विसाव्या वर्षापासून दीनदलितांच्या याच्यासाठी आवाज उठविणारे, विविध ठिकाणी काही समाजावर अन्याय झाला तर तिथं धावून जाणारे असे बजरंग ताटेंची सुरुवातीपासूनच ख्याती आहे. शा शालेय शिक्षण घेताना आणि महाविद्यालयीन शिक्षण घेतानाही आता मिळेल ते काम करून आपल्या शिक्षणाचा खर्च भागविणारे बजरंग ताटे यांनी मग तरुण वयातच मानवाधिकार सं संघटना काढलेल्या एकनाथ आव्हाड यांच्या तेलगाव येथील तेलगाव येथे त्यांचं कार्यालय आता आहे. पूर्वी एकनाथ आव्हाडही असे सारखे फिरत विविध ठिकाणच्या दीनदलित पिछाडलेल्या जातींसाठी लढे उभा करत, त्यांच्या प्रश्नावर आवाज उठवत, मोर्चे काढत आणि बजरंग ताटे हे पण एकनाथ आव्हाड उर्फ जिजा यांच्याबरोबर त्यांनी सामाजिक कामाचं, सामाजिक आंदोलनं कशी करायची, समा योग्य प्रकारची निवेदनं तयार कशी करायची, कुठल्या ह्याच्यावर हे करायचं, याचे सर्व बारकावे त्यांच्या स सोबत राहून शिकून घेतले. आणि आता बजरंग एकनाथ आव्हाड हयात असतानाच बजरंग ताटेंनी धाराशिव जिल्ह्यात आपलं वेगळं असं हे सुरू केलेलं होतं. आज आज मितीला बजरंग ताटे हे तीन चार सामाजिक संस्थाचं काम स्वतः करतात. त्यांना <clears throat> त्यांच्या समविचारी मंडळी सहकार्य पण करत असतात. त्यांच्या या याच्यात कार्यात <clears throat> मग कोणी एखादी सामाजिक संस्था त्यांना आर्थिक आणि हे पण सहकार्य करत करत असते. सध्या त्यांनी पारधी समाज, जो की आदिवासी पारधी समाज, कळंब तालुक्यात त्यांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु या आदिवासी पारधी समाजातील बालकं शाले शाळेत जात नाहीत आणि त्यामुळं त्यांचं पुढं नुकसान होतं. आणि वाचाल, शिक शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संदेश सतत आपल्या मनात घोळवत काम करत राहणाऱ्या बजरंग ताटे यांनी आता या पारधी समाजातील मुलं शिकून मुख्य प्रवाहात आली पाहिजेत हा त्यांचा ध्यास असून त्यासाठी ते स सतत प्रयत्न करत असतात. म्हणून सम समा सामाजिक कार्य करताना अनेक मोर्चे आंदोलन काढल्यामुळं बरेचसे गुन्हे पण बजरंग ताटे व यांच्यावर दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर बजरंग ताटे यांचं काम भावल्यामुळं अनेक सामाजिक संस्था यांनी त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव पण केला आहे. तर अशा या बजरंग ताटेंनी खऱ्या अर्थानं आपल्या जीव जीवनात पायावर उभं राहण्याचं कार्य सुरू केलं. ते आमच्या तेरखेडा येथून आम्ही प्रकाशित करत म्हणजे छापून धाराशिव येथून प्रकाशित करत असलेल्या कष्टकरी लोकहितपासून, कष्टकरी लोकहितचे जवळपास दररोज श शंभरिक अंक बजरंग ताटे एकोणनव्वद नव्वद या काळात विक्री करत आणि त्या याच्यातून मिळणाऱ्या कमिशनवर त्यांचं हे पण करत आणि आमचे आमच्याशी व्यवहारही त्यांचा चोख होता. मग या यातूनच त्यांनी प बातमीचं लेखन करणं पण सुरू केलं आणि ते काही काळ बातमीदार म्हणून पण करत होते. बजरंग ताटे यांची दोन्ही मुलं आता चांगल्या सुशिक्षित झालेली असून एक मुलगा दैनिक संघर्ष समाजवादाचा ह्या धाराशिव इथून प्रकाशित होणाऱ्या दैनिकाचा मस्सा खंडेश्वर येथील प्रतिनिधी म्हणून काम करतो, तर एक मुलगा जनकल्याण कोऑपरेटिव्ह बँके बँक लिमिटेड कळंबच्या धाराशिव शाखेमध्ये तो नोकरी करत आहे. आणि ज्या जे कष्ट हालापेष्टा बजरंग ताटे यांनी त्यांच्या तरुण वयात चालल्या त्या आता थोड्याफार कमी झाल्या असल्या तरी त्यांना पीडित दीन दलित समाजाबद्दल जे काही करू करावंसं वाटतं त्यासाठी ते धडपड करतच असतात आणि स रस्त्यावर आंदोलनं, धरणं धरणं काम चाल त्यांचं चालूच असतं. तर अशा ह्या बजरंग ताटेंच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीस आमचा लाल सलाम आणि त्यांनी आपलं कार्य तर हयात असंच चालू राहू राहू द्यावं आणि दिनदुबळ्या पिचलेल्या समाजातील बालकांना, त्या समाजातील लोकांना पुढं आणण्याचं काम करत राहावं हीच अपेक्षा. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती आणि त्यांच्या ह्याच्यामुळंच आजच्या पाच सप्टेंबरला शिक्षक दिन हा साजरा केला जातो. कारण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पण शिक त्यांचा सुरुवातीचा पेशा शिक्षकी पेशाच होता आणि ते अगदी हाडाचे शिक्षक होते असं मानलं जातं. तर या शिक्षक दिनानिमित्त महेश घेवारे यांनी जे काही शिक्षक म्हणजे काय आहेत, ते कसे असतात, त्यांना आपण कुठल्या दृष्टीनं पाहायचं याबद्दल त्यांनी जे लेखन की एका फळ्यावर लेखन केलं आहे त्याचं छायाचित्र आपण यासोबत जो इथं जोडत आहोत. आणि सर्व शिक्षक बांधवांना आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धाराशिव शहरातील बार्शी नाका जिजाऊ चौकात नजीक असलेल्या एस टी कॉलनीत शंभूराजे गणेश मंडळानं यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली असून या गणेश उत्सव काळात त्यांनी विविध स्पर्धांचं पण आयोजन केलेलं होतं आणि त्याचं एस टी कॉलनीतील महिला, पुरुष, विद्या लहान मुलं यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवून आपल्या कलागुणांना वाव मिळेल याचं हे केलेलं आहे. इथं प्राध्यापक पवार यांनी परवा होम मिनिस्टर हा कार्यक्रम सादर केला. त्यानंतर रांगोळी स्पर्धा झाली. लहान मुलं विद्यार्थ्यांसाठी चित्रकले स्पर्धा झाली. चमचा लिंबूची पण स्पर्धा झाली. त्याचबरोबर धावण्याची पण स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेचा निकाल शक्यता आज ते मंडळ जाहीर करेल. काल संध्याकाळी या गणेश मंडळाच्या वतीनं शिंदे कु शिंदे कुटुंबीय आणि घोगरे कुटुंबियांना आरतीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि या दोन्ही कुटुंबियांनी काल संध्याकाळची श्रीजींची आरती तेथे हे केली.
ज्याला खेळायचं मला शिस्तीने खेळू द्या. आता खुर्च्या दिल्या तुम्हाला खुर्चीत बसा. हे बा, तिथली खुर्ची घेऊन तू बस. तिथली खुर्ची घे. तिथली खुर्ची घे ना. हा, चला. ओय, रेडी. काय करायचंय? इथून परत जायचंय. रेषेला शिवायचं. ओय. रेषेला, रेषेला, रेषेला. कुणी रेषेला टच नाही केला की सांगायचं मला, हो. ए, पोरांनो, आपल्या आपल्या खुर्च्या घेऊन इथं बसा, चला.
एकंदरीत आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.